स्वतंत्र नसते काहीच. एकूण बुडा, एकूण बुडी, एकूण भाऊ, एकूण भाऊजाई. आपण दिवसा कधी असं जरासं काही असं सुक्क नाही केलं की तिकून बुडा करते, <clears throat> असं एकंदरीत चित्र असते. मला एक पोरगा आहे स्वतःचं, भलकसं हटकोर आहे. कथा पुढे आहे, कथेचं नाव पोथी आहे, पोथी तुमच्यासाठीच आहे ते. मला एक पोरगा आहे, भलकसं हटकर आहे. गणपती, दुर्गादेवी ह्या अनेक कार्यक्रमात आम्ही सहभागी होत असतो. जसं आज nashikला आलो, पण एखाद्या दिवशी होका नसला की आम्ही घरी असतो. त्या दिवशी आम्हाला होका नव्हता. मी घरी आलो वावरातून, बायकोनं असं सांगितलं की बुवा आज गणपतीवाले ना आपल्या मंडळानं लहान लेकरासाठी एक सिनेमा आणला. मग मी म्हटलं देजो धाडून, पोरगं धाडून देजो म्हटलं. मग मी तसा हातपाय धुतले, चहा पाणी घेतलं, बाहेर गेलो, बाहेरून जरासा फिरून आलो तो घरात मोठमोठ्यानं पोट्ट लोळून राहिलो, तो कसंच्या कसंच निरा. तसाच मी घरात गेलो, पाहतो तो बायको निरा तशी दळाल त्याला मारून राहील ती. म्हटलं का काय होय, नवसानं लेकरं होत नाही तर तू निरा दळाल मारून राहिली. तिनं फटकनी ती कान माया तोंडापाशी आणलं. जसं तिनं माया कानापाशी तोंड आणलं, म्हटलं हान ससरी चाले खका होती ना राजा माणसाची. मग दोघंही जण त्याला असं बेदम मारायला लागलो. तितक्यात मायाबुडा आला असा काळी टेकवत टेकवत. मायाबुड्यानं फटकन ते पोरगं घेतलं, असं धोत्राच्या सोंग्यात घेतलं, लगे त्याचं नाकतोंड फुसलं, लायशंबूळ एक झाला होता पोट्ट्याचा. पुढे आणि का बे अबे ससरीचे हो नवसानं लेकरं होत नाही तर तुम्ही निरा दलाल मारून राहिले. मिळालं राजे हो निरही घर सोडत नाहीत ना म्हणे, असं तिथल्यासाठी मारून राहिला नाही. मग मी म्हटलं लहान लेकरांना कमीत कमी म्हटलं निजाव, जेवाव, अभ्यास कराव. हे जेवतही नाही निजतही नाही म्हणे, असं तिथल्यासाठी मारून राहिला नाही. मग म्हणे ससरीच्या लहानपणी तू याच्याही पेक्षा बेकार होता ना बे म्हणे.
कथेचं नाव आहे पोथी. ग्रामीण भागात सापाबद्दल जेवढी अंधश्रद्धा असते कदाचित तेवढी अंधश्रद्धा कोण्याच गोष्टीची नसते. सरप हिवाळ्यात जर ताप केला तुम्ही, तापावर जर सापाची गोष्ट निघाली तर मला असं वाटते ते गोष्ट पायटपर्यंत पुरते. आणि सापाबद्दल अनेक अंधश्रद्धा आहेत. सापाले जर अर्धवट मारला गेलं तर तो डोक धरते, रात्री घरी येते. जर बाळ ज्या बाईच्या पोटात असेल त्या बाईले जर साप दिसला तर तो फुटका होते. अशा अनेक अंधश्रद्धा आहेत. ते माझ्या एका पोथी नावाच्या कथेतून मी मांडलं. पोथ्या भक्कम आहेत. ह्या गुरुवार उजयनं तुम्ही करता काय? मला असं वाटलं आमच्या अकोल्यातच करतात फक्त. गुरुवार उजयनं कोकिळा वर्त आहे. अरे वा, अशा अनेक पोथ्या आहेत. त्या कोकिळा व्रत कायसाठी करता तुम्ही? ते कोकिळा व्रत दिवसभर उपाशी राहतात, संध्याकाळ लोक ते कोकिळा नावाचं पाखरू नाही दिसलं तर म्हणजे घे जीवन. कथेचं नाव आहे पोथी. बा नवं नवं लग्न झालं, भलकसा हरिक, कोणाला कहाचा हरिक, कोणाला कहाचा हरिक, मलाही तसाच हरिक होता. माई बायको निरा दळाल पोथ्या वाचे. पोथी जशी तिनं अन्नातच आणली होती. आणि नवीन लग्न झालं की पाच सहा महिने सासू सासऱ्याचं सुनीचं इतकं गुळूगुळू चालते, तुम्हाला काय सांगू. माई बायको निरा महा बुडा असा वावरातून आला की बाबा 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 चहा करू काय बाबा, जेवता काय बाबा. माया मायला जरासा कसा कायला हातही ना लावू दे. मला असं समाधान होय, मला असं वाटे की जमलं लेका बरं झालं लग्न केलं. एक दिवस रात्री दळकनी दीड वाजता झोपेतून जाग आला, म्हटलं सायाचा आपण घर जवळ तर नाही आलो, हे हिचे मायबाप तर नव्हे. इतकं यायचं पाच सहा महिने चालते गुळू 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 बिलकुल. मग तो दिल्ली मेड रेडू तुम्ही पाहिला असेल, दिल्ली मेड पाच सहा महिने जाऊ द्या, मग त्याचं ते आवाजाचं बटन खराब होते. अधिक पाच सहा महिने जाऊ द्या, त्याचं ते टेशन पकड्याची गँग खराब होते. मग अधिक पाच सहा महिने जाऊ द्या, मागून तो बँड असते, तो बँड खराब होते. मग तुम्ही फक्त तो रेडिओ लावा निरा युद्धाच्याच बातम्या असतात त्याच्यात. असं यायचं हे गुडूगुडू चालू असते. माझ्या बायकोला निरा पोथीचा नान पोथी असं वाटे की अन्नातूनच आणली न. एक दिवस नागपंचमीचा दिवस होता. माई बायको अशी चिंग पोथी वाचून राहिली आणि माई माय मान हलू हलू निरा ऐकून राहिली. मला असं वाटलं की आज आपणही ऐकाव. मी आलो नसा दरवाजा नेटी बसलो, माया बायको जसं सुरू आठ पाट नगर होते. आता मला तर घामच आला. मी म्हटलं भारताच्या नकाशावर आठ पाट नगर तर कुठेच नाही.
आठ पाट नगर होते तर ते एक शेतकरी होता. नागपंचमीच्या दिवशी तो नांगर घेऊन वावरात नांगरायला गेला. नांगरता नांगरता त्याला वारूही लागलं. त्या वारुईत नांगिनीचे पिल्ल होते. ते नांगरल्यानं पिल्ल मेले. ते नांगीन जायला होते. आता हे पोथी होय. माई बायको वाचून राहिली, बुढी मान हालून राहिली आणि मी ऐकून राहिलो. त्या नांगिनले असं समजलं की या शेतकऱ्यानं नांगरल्याच्यानं आपले पिल्लं मेले. नांगिनले समजते म्हणतात, तिच्या डोळ्यात दिसते. दिसते का नाही? पोथीतली होय ते दिसलं तिले. जसं तिले त्या नांगिनले ते डोळ्यात दिसलं की आपले पिलं मेले, ते नागिन झो झप गाळवाटीनं शेतकऱ्याच्या घरी गेली. घरी त्याचा हे वाचून राहिली, बुढीमान हालून राहिली, मी ऐकून राहिलो. गेली ते शेतकऱ्याच्या घरी, सगळेले डसली. राग होतो नांगींचा राग होतो आणि पोथीतला होय. डसली सगळेले, सगळेले डसली, ते सगळेचे सगळे मेले. मग त्या नांगिनले असं समजलं की हिची एक पोरगी, या शेतकऱ्याची पोरगी nashik ले देल आणि विलास पंचबाईच्या घरापाशी तिचं घर आहे. समजलं असेल काय? मग समजलं, पोथीतली होय ते. झो झप तिकीट काढून nashik. विचारलं शेजाऱ्याले, विलास पंचबाईचं घर कुठे आहे? आणि पोचली त्याच्या घरी. सांगितलं ते तिनं की हे अथी राहते ते पोरगी. नागिन मागून खिडकीतून चढली. पोथी होय आता हे. ते वाचून राहिली, बुढी मान हालून राहिली, मी ऐकून राहिलो. झोझप खिडकीतून चढली आणि अशी फणा करून पाहून राहिले. तर नागपंचमी असल्याच्यानं ते पोरगी नागोबाच्या फोटोची पूजा करून राहिली होती. आता ते पूजा करून राहिली हे पाहून त्या नांगींचं मन न रमलं. आता न रमते एखाद्या अगदी मन पोथीतला होय तो. आणि ते बोलायला लागली. सरप बोलते काय? मन पोथीतला होय तो बोलला. बोलायला लागली. तिनं सांगितलं की मी तुझे माय मारले, बाप मारला, भाऊ मारला, बहीण मारला. जसं तिनं सांगितलं तशी हे पोरगी तिला दळाल गय करू करू लढायला लागली. पण त्या नागिनले अधिकही दया आली. येऊ शकते, पोथीतली होय ते. अधिकही तिला दया आली आणि ते नागिन बोलायला लागली, म्हणे मायाच्यानं गलती झाली, म्हणे तू एक काम कर, म्हणे माझ्याजवळ अमृत आहे, म्हणे हे अमृत घेऊन जा आणि तुझे मायबाप जिथे कर, म्हणे. इति अध्याय समाप्त. आता मा बायकोनं पाहिलं, पै माय आज तर आपलं सोंगही बसेल आहे. ग्रामीण भागात आमच्या इकडे नवऱ्याले सोंग म्हणतात. तुम्ही काय म्हणता? Darling, baby. आता ते नवच आलं बा, बेबी, पिल्लू.
होय माय, आज तर आपलं सोंगही बसेल आहे. ज्याले सगळे सोंग येतात ते सोंग, आम्हाला सगळे सोंग येतात. आणि बायकोला आम्ही काय म्हणतो, ते घरी नसली दिसली नाही की आमचं वारं दिसलं काय रे कुठी? जे वाऱ्यासारखी फिरते, जे वाऱ्यासारखी फिरते संसारासाठी, फार फार समर्पक नाव आहेत. हा, बायको निरा भिंगरीसारखी फिरत राहते संसार साजरा करण्यासाठी, आणि नवरा निरा सोंग करत राहते, सगळे सोंग प्रपंचासाठी. होय माय, आज तर आपलं सोंगही बसेल आहे. ते लागे तोंडात पदर धरून प्रसाद घेऊन आली मायापाशी. मला म्हणे तुम्ही याते काय आज पोथीत? मिळालं हा. मग कशी वाटली म्हणे पोथी? मिळालं ती या बहीणची पोथी. म्हटलं तू कोणाची बायको आहेस? होय माय म्हणे हजार लोक आहेत लग्न लावून आणलं ना म्हणे, कसं बोलता म्हणे. म्हटलं ते नाही, तुझा बाप कोण, तुझा नवरा कोण, तुझा भाऊ कोण? म्हणे शेतकरी. मग म्हटलं बह्याड थुतराचे नागपंचमीच्या दिवशी कोणता शेतकरी वावरात नांगर घेऊन जाते हो, ह्या कंबर कंबर वगैरे असते ना माय हो म्हणे. मग म्हटलं त्या नांगिनले इतकी कायले खटपट करायला लागली, त्याच्या घरी जाय, त्याचे ते लेकरं पाकरं मार, nashik आत जाय, त्याले घर विचार, मग त्या पोरीच्या घरी जाय. अमृत होतं ना तिच्यापाशी, मग आपल्याच पिलायले पाचतीन दुसऱ्यावर वेत घेऊन जाते. हो माया म्हणे ही खरंच आहे म्हणे. मग म्हटलं मला एक सांग, अमृत पेला का माणूस कसा होते? म्हणे अमर. मग म्हटलं त्या पोथीत खाली लिहिलं आहे का कुठे, nashik जिल्ह्यात अमक्या गावले दोनशे वर्षापासून अमृत पेल लोक जिते आहेत म्हणून? म्हणे नाही. मग म्हटलं बह्याड तुत्राचे हे निरा भलकाईचं भलकाई वाचत नको जाऊ ना, गौतम बुद्ध वाचा, तुकाराम वाचा, गाडगेबाबा वाचा, राष्ट्रसंत वाचा. त्यापासून माया बायकोनं जे पोथी फाडली तशी पोथी अजूनही माया घरी नाही.